तर हे तयार झाले अशा पद्धतीने दोन्ही पद्धतीचे धपाटे. शकता की ते एकदम सॉफ्ट बनलेले आहेत. ह्याला भात कोंडोळेसुद्धा म्हणतात आणि हे आपले नेहमीचे धपाटे किंवा thalipith म्हणू शकता. एकदम झटपट बनतात आणि सोपी पद्धत आहे, आपले पारंपरिक रेसिपी आहे. स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे. तुम्ही जरी भात कोंडोळे पहिल्यांदा जरी करत असाल किंवा भाताचे गोड धपाटे तरीसुद्धा तुम्हाला परफेक्ट जमतील आणि एकदम छान लागतात आणि एकदम सॉफ्ट बनतात आणि चव खूप छान असते. त्यामुळे नक नक्की एकदा बनवून पहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. नमस्कार, आज आपण बनवतोय गोड धपाटे आणि तिखट धपाटे पारंपरिक पद्धतीने. भाताचे असतात ते, भात कोंडोळे सुद्धा म्हणतात. तळून पण करू शकतो आणि आपण धपाटे जसे थापून धपाटे बनवतोय अगोदर. तर हा एक कप भात घेतलेला आहे इंद्रायणी तांदळाचा, शिजवून घेतला आहे. गाळ शिजवून घ्यायचा आहे. व्हिडिओ मोठा होईल म्हणून शिजवण्याचा व्हिडिओ नाही दाखवला. आणि ह्याला थंड होऊ द्यायचं आहे. आता एकदम मस्त होतात हे धपाटे आणि खूप छान लागते टेस्ट ह्याची. तर आता ह्याला थंड होऊ द्यायचे. गुळाचे असतात ते, राळ्याचे तांदूळ भेटायचे पहिले, त्याचे पण बनवतात. तर आता राळ्याचे तांदूळ नाही मिळत, त्यामुळे हे आपले इंद्रायणी तांदळाचा बनवायचे आहेत. भात आता थंड झाला आहे, त्यामध्ये एक कप गूळ घालून घ्यायचे आहे आणि त्याला छान मिक्स करायचं आहे. त्याला पाणी सुटत असते. गूळ आता व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं जायफळ, बडीशेप, बडीशेपची पावडर बनवून घेतली कच्च्या बडीशेपची, आणि वेलची पूड घालायची थोडी, पाव चमचा, दोन चिमट मीठ, मिठामुळे छान टेस्ट येते. आणि आता घालायचं आहे अर्धा कप रवा. रवा यामुळे घालायचा की त्याला जास्त पाणी सुटतं भातामुळे आणि गुळामुळे, तर रवा पाणी शोषून घेतो, म्हणजे असे गोड होतात, नाहीतर मग कमी गोड होतात. गव्हाचं पीठ जास्त लागतं त्याला. आता घालायचं आहे लागेल तसं गव्हाचं पीठ, एक कप घातलं आहे. तर अजून गरज आहे पिठाची, तर अजून एक कप घेतला आहे, तर अर्धा कप मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर.
ह्याला असं मळून घ्यायचं आहे. ह्याला भात कोंडुळे सुद्धा म्हणतात. लाटून पण पुऱ्या बनवून तळू शकतो, पण ह्याच्या पुऱ्या फुगल्या जात नाही आणि आपल्याला कमी तेलकट हवं आहे म्हणून असं आपण तव्यावरतीच भाजून घ्यायचे. पारंपरिक पद्धत आहे गोड धपाट्याची. माझ्या अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी अन्नपूर्णा रेखा या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. मी अशाच पारंपरिक पदार्थ पोस्ट करत असते. तर हे सर्व मिळून दीड कप गव्हाचं पीठ लागलं आहे, अर्धा कप शिल्लक राहिले. तर ह्याला थोडंसं भिजू द्यायचे म्हणजे रवा फुलेल. पंधरा मिनिट झालेत, छान भिजलेलं आहे आता पीठ हे. आपल्याला ह्याचे आता धपाटे बनवून घ्यायचे. धपाटे बनवण्यासाठी थोडंसं घट्ट वाटतंय, थोडं पाणी घालूया, म्हणजे हाताने असे लांबले गेले पाहिजे त्यासाठी. लाटायचं जर असेल तर ठीक आहे. पीठ काढून घेतलं आहे आता ह्यामध्ये बाउलमध्ये. हा thalipith म्हणजे आपले धपाटे बनवायचा जो नेहमीचा कपडा आहे तो ओला करून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हा असा एवढा उंडा घ्यायचा आहे. त्याला छोटे मोठे जसे आकारात बनवायचे तसं पीठ घ्यायचं. हे अशा पद्धतीने थापून घ्यायचे. थोडीशी खसखस घालायची ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. खूप मस्त लागतात हे आणि ह्याला भात कोंडोळे पण म्हणतात. असं बेळ करायचे आपण धपाट्याला जसं करतो तशाच पद्धतीने. तवा ठेवलाय तापण्यासाठी, थोडंसं तेल घालायचे, त्यावरती टाकून घ्यायचे असं मस्त.
त्याला थोडंसं तेल सोडायचं साईडने आणि झाकून ठेवायचे तीन तीन चार मिनटासाठी मीडियम फ्लेमवरती. तीन मिनिट झालेले आहेत, बघूया पलटून घेऊ. गोळ असल्यामुळे चिकटले गेले. परत तीन मिनिटासाठी तसंच ठेवायचे. मस्त झाले, काढून घ्यायचे. जास्त कडक नाही होऊ द्यायचं, गूळ असल्यामुळे ते मग खूपच असं कडक होऊ शकतं. तर अशाच पद्धतीने बाकीचे पण मी बनवून घेणार आहे. तर हे गोड धपाटे तयार आहेत, बघू शकता की ते एकदम सॉफ्ट झालेले, एकदम मऊ बनतात आणि चव पण खूप छान लागते. चला आता तिखट धपाटे बनवायला घेऊ. धपाटे बनवण्यासाठी आपण ठेचा बनवायला घेऊ. अगोदर आपण thalipith बनवतो, त्याला धपाटे म्हणतात. हे कुटून घ्यायचे जिरे आणि मीठ. जिरे आणि मीठ बारीक झाले, त्यामध्ये घालायची मिरची, पाच मिरची घातली आणि लसणाच्या सात आठ पाकळ्या. तर ठेचा बनवून झाला आहे. तर आपल्याला पीठ मळायला पीठ घ्यायचे. हे एक कप ज्वारीचं पीठ, अर्धा कप बेसन पीठ, एक कप गव्हाचं पीठ. ह्यामध्ये घालायचे कांदा, एक मोठा कांदा कापून घेतला आहे मोठ्या आकाराचा, हळद, दोन चमचे तीळ आहेत, कोथिंबीर आणि हा पण बनवून घेतलेला ठेचा. हे मिक्स करून घ्यायचे. ते पीठ मळून घ्यायचे.
मस्त असे सॉफ्ट होतात. आपण एरवी पण जसे thalipith बनवत असतो तसेच गोड धपाटे आणि तिखट धपा धपाटे. दोन कपामधलं एवढंच पाणी राहिले, असं जरा पातळसर मळून घ्यायचं म्हणजे आपले धपाटे असे सॉफ्ट बनतात. नाहीतर मग घट्ट पीठ बनवलं तर कडक होऊ शकतात. कडक जर हवा असेल तर तुम्ही पीठ घट्ट बनवू शकता. काढून घ्यायचे आणि लगेच बनवायला घ्यायचेत आपल्याला धपाटे. आता बनवायला घ्यायचे, कपडा ओला करून घ्यायचा आहे. आणि आता हे धपाटे असे हाताने पांगून घ्यायचे. तर हे असं छान थापून झाले. जास्त पातळ नाही करायचं, नाही तर कडक होऊ शकतं. कडक हवा असेल तर पातळ थापलं तरी चालेल. तवा तापलाय, तेल घालायचे थोडं आणि त्यावर आपण थापून घेतलेले धपाटे टाकायचे. आणि त्याला परत अजून तेल सोडायचे थोडं साईडने, झाकून ठेवायचे दोन तीन मिनिटासाठी. तर पलटून घ्यायचे. मस्त झाले, छान असं खमंग भाजलेलं आहे, मस्त झाले. अशाच पद्धतीने सर्व बनवून घ्यायचे. तर हे तयार झाले अशा पद्धतीने दोन्ही पद्धतीचे धपाटे तयार आहेत आपले पारंपरिक पद्धतीचे गोड आणि तिखट धपाटे. कापण्या असतात तर कापण्या ऑलरेडी पोस्ट केलेले आहेत.
धपाटे आणि हे तिखट धपाटे असे तळून पण बनवू शकता. तर तिखट पुऱ्या बनवलेल्या त्याचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे ऑलरेडी. आणि हे भात कोंडोळेसुद्धा म्हणतात किंवा भाताचे गोड धपाटे पण म्हणतात. तुम्हाला आषाढमध्ये कुठला प्रकार आवडतो, गोड धपाटे, तिखट धपाटे किंवा तिखट पुऱ्या, घारगे, कापण्या, तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, लाईक करा.
चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.